बावीस वर्षीय स्वाती सुरेश बिबवे असे मयत विवाहितेचे नाव आहे. स्वाती हिचे माहेर संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील आहे. निमज गावच्या कृष्ण मंदिराजवळ बिबवे वस्ती नजीक ही घटना घडली. सायंकाळी चार वाजेच्या सुमारास स्वाती ही शेतात घास कापण्यासाठी गेली असता पती सुरेश बिबवे हा जवळच शेतात पाणी भरत होता. दरम्यान सुरेश याने स्वाती हिला शिवीगाळ केली. त्यातूनच दोघांची बाचाबाची झाली. यातूनच सुरेश याने तिच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. गंभीर वार झाल्याने स्वाती जागीच गतप्राण झाली. घटनेची खबर गावात वाऱ्यासारखी पसरली. तशी गावकऱ्यांनी घटनास्थळी गर्दी केली. घटनेची खबर पोलीस पाटील निलेश साळुंके यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यास दिली. पोलीस निरीक्षक गोकुळ अवताडे हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा केल्यानंतर मयत स्वाती हिचा मृतदेह संगमनेर कॉटेज रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी मयत स्वाती हिचा पती सुरेश, दीर तसेच सासरा यांना ताब्यात घेतलं असून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वातीने नवीन ट्रॅक्टर घेण्यासाठी पाच लाख रुपये माहेरून आणावेत यासाठी तिचा छळ सुरू होता. याला विरोध करण्यावरून ही हत्या केल्याचा आरोप मयत स्वातीच्या भाऊ सुजित पावसे याने केला आहे.
मला बोलवण्यात आलं, तिच्या चुलत सासऱ्याने मला बोलवलं. मी हिवरगाव फाट्यावर होतो तेव्हा मला बोलवलं. मला म्हटले अर्जंट शेळके हॉस्पिटलमध्ये. मग तिथे गेलो मी. तिथे गेल्यावर माझ्याबरोबर त्यांच्यामधलं कोणीच बोललं नाही. मी विचारत होतो तेव्हा माझा भाऊ मला म्हटला, माझ्या भावाला मी विचारलं काय झालं, तो म्हटला तिच्यावर वार झाले. आणि मग त्यानंतर आम्ही इथं आलो. इथं तिची ॲम्ब्युलन्समध्ये बॉडी होती तिथं आणि तिच्या चेहऱ्यावर आणि सगळं रक्त होतं, साडी रक्ताने माखलेली होती. आम्ही फिर्याद दिली. ते पाच लाख रुपये मागत होते ट्रॅक्टर घेण्यासाठी. त्यांचा ट्रॅक्टर जुना होता, ट्रॅक्टर नवीन ट्रॅक्टर घेण्यासाठी पाच लाख रुपये मागत होते. आणि वारंवार झालेले, म्हणजे माझे वडील वारल्यानंतर त्यानंतर जरा प्रमाण वाढलंच त्यांचं. म्हणजे लग्न होऊन दीड वर्ष झाले आणि त्या तेव्हा त्यांनी दोन महिने जरा हे केलं, नंतर त्यांचा त्रास वाढतच गेला. आम्ही मध्यस्थी मध्यस्थीला सांगितलं होतं, आम्ही आमची माणसं पण घेऊन गेलो होतो, पण त्यांचा त्रास काही कमीच झाला नाही.
बरोबर आहे. संगमनेर तालुक्यातील निमज या गावी एका नवविवाहितेला तिच्या नवऱ्यानं शेतात काम करत असताना तिला विळ्यानं व दगडानं तिच्या डोक्यावर वार करून तिला जागेवरच जिवंत ठार मारले. आणि ते याच्यासाठी की ट्रॅक्टर घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणण्याची सततची मागणी होती.
तिच्या इतर घरच्यांची पण. त्याप्रमाणे भादवी तीनशे दोन, चारशे अठ्ठ्याण्णव इतर भादवीसह गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना जशी माहिती समजली पोलीस स्टेशनला की घटना अशी अशी झालेली आहे, तर आरोपींना सर्वप्रथम आम्ही घटनास्थळी गेलो, घटनास्थळ सुरक्षित ठेवलं पुराव्याच्या दृष्टिकोनातून आणि आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करून त्यांना अटक केली आणि आज कोर्टात त्यांना हजर केलं.
My news bureau, Sangamner.